ढेकळवाडी, खताळपट्टा, मळद ह्या सगळ्या भागातून पंचक्रोशीतून जमलेले नमस्कार, नमस्कार. नारायणराव बसून घे सगळे. राजेंद्र, पंचक्रोशीतील जमलेले सगळे माझे बांधव, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या समोर दिलगिरी व्यक्त करतो. आज कार्यक्रम ठरले होते वेगळे, परंतु त्याच्यात ॲडिशनलचे 4 कार्यक्रम जास्तीचे झाल्यामुळं आपल्या इथे यायला मला प्रचंड उशीर झालेला आहे. आणि अजूनही मी माईक हातामध्ये घेण्याचं कारण आत्ता जवळपास 8:45 वाजलेले आहेत आणि 10 वाजेपर्यंत प्रचार बंद असतो, त्याच्यामुळे इथं बोलून मला शेवटची सभा MIDCमध्ये करायची आहे. खरं तर मला हा सगळा परिसर हा काही वेगळा परिसर नाही. मी फार माझ्या तरुण वयामध्ये इथं हाऊस टू हाऊस प्रचार करणारा कार्यकर्ता, छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा संचालक असतानाचा मी केलेला आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये मणिकराव नमस्कार, त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक तुमच्या सगळ्यांच्यामुळं मला संधी मिळाली, बँक मिळाली, <clears throat> बँकेत 7 वर्ष चेअरमन झालो, त्याच्यामध्ये आपल्याला खासदारकी मिळाली, आमदारकी मिळाली, राज्यमंत्रीपद मिळालं, नंतर पुन्हा आमदारकी मिळाली, पुन्हा मंत्रीपद मिळालं, पुन्हा उपमुख्यमंत्रीपद मिळालं, विरोधी पक्ष नेतेपद मिळालं. कुठली पदं मिळायची राहिली असा माझ्यातला भाग नाही. परंतु झाडवाडीकरांनो, डोरलेवाडीकरांनो, सगळ्या माझ्या सोनगावकरांनो, ढेकळवाडीकरांनो, सगळ्यांना मला सांगायचं की बाबांनो, तुम्ही जे मला प्रेम दिलं त्याच्यातनं विकास व्हावा हाच माझा एकमेव उद्देश. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या परिसरातल्या रस्त्याची काय अवस्था होते, त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घालून जशा पद्धतीनं बारामतीमध्ये आमूलाग्र बदल केले, त्याच्यामध्ये आपण पालखी मार्ग चांगले केले, आपण BKBNचा मार्ग चांगला केला, आपण तिकडं सोमथळीला बंधारा बांधला, इकडं उद्धटला बंधारा बांधला, त्याच्यातनं पाण्याची व्यवस्था कशी जास्त करता येईल ह्याबद्दलचा प्रयत्न आपण केला. यंदा तुमच्यामुळं मी उपमुख्यमंत्री असल्यामुळं उन्हाळा दुष्काळी भाग असताना, दुष्काळ असताना देखील माझा उन्हाळ्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत निरा डावा कालवा बंद होऊ नये अशा प्रकारचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. एक गोष्ट खरी आहे, माझा स्वतःचा प्रयत्न आधी होता की पाण्याच्या पाळ्या ह्या जरा लवकर लवकर व्हाव्यात म्हणून मला कॅनलला लाईनिंग करायचं होतं, परंतु काही आमच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांना त्याच्यातनं वेगळं वाटलं किंवा लाईनिंग केल्यानंतर आपले पाझर बंद होतील, आपल्या ओढ्याला पाणी यायचं बंद होईल, आपल्या विहिरी आटतील, आपल्या बोरला पाणी कमी पडेल आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी मला विरोध झाला. शहरामध्ये बारामती तालुक्यात मी कॅनॉलला लाईनिंग केलं, कारण तिथं काही अडचण नव्हती आणि शहरी भाग असल्यामुळं तिथं नीटनेटकेपण करणं मला गरजेचं वाटलं. परंतु संपूर्ण कॅनॉल पार वीरपासून खाली टेलपर्यंत इंदापूरपर्यंत तसं करून पाण्याची बचत करून आपल्याला 40 दिवसांनी, 35 दिवसांनी, 45 दिवसांनी जी पाण्याची पाळी येते ती मला 25 दिवसावर 30 दिवसावर आणायची होती. पण मी एकटा नाही, टाळ्या वाजवून उपयोग नाही. त्याच्यामध्ये <clears throat> अनेक लोकांनी ते म्हणलं की दादा जिथं लिकेजेस जास्त आहे, वळणं असतात तिथं पाणी जास्त लीक होतं तिथं, किंवा ज्या मोऱ्या लिकेजेस आहेत तेवढ्या काढा, परंतु सगळीकडे लाईनिंग करू नका. मग आपण काही भागामध्ये मातीकाम केलं, काही भागामध्ये लाईनिंग केलं आणि पाण्याची वहन क्षमता कशी वाढवता येईल. माझा त्याच्यामध्ये प्रयत्न असा होता की मित्रांनो, जूनमध्ये पावसाळा सुरू झाल्यानंतर एकदा वीर धरण भरल्यानंतर भरपूर पाणी आपल्या नदीला, नीरा नदी आणि नंतर तिकडं भीमेचा संगम नीरा नरसिंगपूरला होतो, तिथनं पर